नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे लोढा हेवन मंडे मार्केटमध्ये. हे आहे डोंबिवली ईस्टला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या मार्केटमध्ये काय काय आहे आणि त्याची प्राईस पण काय काय आहे ते दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर हे मार्केट जे आहे ते चार वाजता भरायला सुरुवात होतं. तर तुम्ही इथे बघू शकता, बघा भरपूर असे स्टॉल लागलेले आहेत. तर आता आपण एक एक करून पाहायला सुरुवात करूया. इथे बघा घागरे आहेत आणि घागऱ्यांचे कलर पण बघू शकता, खूप मस्त आहेत एकदम. म्हणजे तुम्हाला काही फंक्शन वगैरे असेल त्यासाठी जर घागरे पाहिजे असेल तर इथून तुम्ही घेऊ शकता. हे बघा, आणि मस्त असे फोल्डिंग करून ठेवलेले आहेत. मार्केट खूप मोठं आहे आणि इथे आपण एक एक आपण पाहणार आहोत की काय काय आहे ते. तर आता आपण असं इथे तर बघा लहान मुलांचे असे ड्रेस लावलेले आहेत. म्हणजे एक दीड वर्षाच्या मुलांसाठी जर ड्रेस पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतील. हे बघा, तर इथे बघा हा एक ड्रेस बघू शकता.
आले फोन लावतोय.
हे बघा असे हे वेगवेगळे असे ड्रेस आहेत लहान मुलांचे. कॉटन वगैरे ड्रेस पाहिजे असतील तर ते तुम्हाला इथे मिळतील. हे बघा अशा मस्त अशा डिझायनर साड्या आहेत. तर आणि इथे बघा हे साड्यांचं असं हे कलेक्शन आहे. म्हणजे तुम्हाला जी साडी पाहिजे ती तुम्ही इथून सिलेक्ट करून घेऊ शकता. आणि बघू शकता ही पण बघा खूप मस्त आहे, बांधणीची साडी आहे. हे बघा, आणि त्याच्यामध्ये पण हे बघा हा एक कलर आहे, रेड कलर, खूप मस्त आहे. या प्र-, साडीची प्राइस आहे बाराशे रुपये, नऊशे रुपयापर्यंत मिळेल. आणि याच्यामध्ये आपण दोन कलर पाहिलेत. पण इथूनच असं पुढे जाणार आहोत. आणि इथे पण आपल्याला खूप साऱ्या अशा साड्या पाहायला मिळत आहेत. साडी घेण्यासाठी पण खूप गर्दी आहे. म्हणजे तुम्हाला जी साडी पाहिजे ती तुम्ही इथे सिलेक्ट करून घेऊ शकता. तर इथे ही एक साडी बघा खूप छान आहे, अडीचशे रुपयाला बघा साड्या आहेत. हे बघा आपण याच्यामध्ये कलर पाहूयात. तर हा एक कलर आहे. हे बघा असे भरपूर सारे असे कलर आहेत आणि या साड्यांची प्राइस आहे अडीचशे रुपये. हे बघा, आणि ही साडी बघा आपल्याला ओपन करून दाखवतात. म्हणजे तुम्ही जी साडी घेणार आहे ती तुम्हाला अशी पूर्णपणे ओपन करून दाखवली जाईल. विथ ब्लाऊज पीस आहे, अडीचशे रुपयाला बघा. फॅन्सी साड्या पाहिजे असतील ना तर त्यासुद्धा तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर इथे ही ग्रीन कलरची साडी पण बघू शकता, खूप मस्त आहे एकदम. तर हे बघा अडीचशे रुपयापासून स्टा-, स्टार्टिंग आहेत. म्हणजे डिझायनर साड्या जर तुम्हाला घ्यायच्या आहेत तर साडेपाचशे सहाशे अशामध्ये आहेत. आणि याच्यामध्ये तुम्ही कलर पहा, खूप छान आहेत एकदम. बॅक साईडला बघा डिस्प्लेला असे लावलेले आहेत. म्हणजे जे प्रत्येक साडी घेतात ना ते असे ओपन करून दाखवतात. त्यानंतर इथे आपण घागरे पाहूयात. हे बघा मस्त असे लावून ठेवलेले आहेत. काय प्राइस आहे त्या घागऱ्याची? तो तो लास्ट बावीसशे रुपये. आणि त्याच्यामध्ये बघा खूप सुंदर असे कलर आहेत.
हे सुंदर असे घागरे असे मस्त फोल्डिंग करून ठेवलेले आहेत. तर इथे बघू शकता, म्हणजे तुम्हाला एकदम भरलेला घागरा पाहिजे असेल ना तो सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. बघा खूप छान आहे एकदम. तर या लाईनमध्ये ना तुम्हाला साडीवाले आणि घागरेवाल्यांचे स्टॉल पाहायला मिळतील. तर आता इथे पण बघा हे साडीवाले आहेत आणि यांच्याकडे पण बघा मस्त असे कलर आहेत आणि मेन म्हणजे बांधणीमध्ये पण तुम्ही कलर बघू शकता, खूप छान आहे. नऊशे रुपयाला साडी आहे आणि याच्यामध्ये बघा खूप सुंदर असे कलर आहेत, डिझाईन पण खूप छान आहेत एकदम. तर आपण ही एक साडी पाहूया. तर कलर बघा खूप छान आहे आणि ही अशी साडी पूर्ण तुम्हाला अशी ओपन करून दाखवली जाईल. हे बघा पंधराशे रुपयाची साडी आहे. ब्लाऊज पीस आहे ना त्याला पण बघा अशी मस्त डिझाईन केलेली आहे. पंधराशे रुपयाची साडी आहे. इथे मला ना खूप सुंदर असे घागरे पाहायला मिळालेत आणि त्यांचे कलर पण बघा, म्हणजे तुम्हाला जर डार्क आणि लाईट कलर पाहिजे असतील ना तर बघा खूप सुंदर असे कलर आहेत. हे बघा हा एक बघा मँगो कलरमध्ये डिझाईन खूप मस्त आहे एकदम. त्यानंतर इथे बघा सिक्वेन्समध्ये नेटमध्ये असे त्याच्यावरती पूर्ण अशी डिझाईन केलेली आहे आणि बावीसशे रुपयाला हा बघा घागरा आहे. ब्रायडलसाठी जर घागरे पाहिजे असतील तर चार हजार रुपयापासून स्टार्टिंग आहेत. आणि इथे बघा हे असे कलर आणि डिझाईन आहे. आता लग्न सराई सुरू आहे तर त्यासाठी जर तुम्हाला जर आहेत ना असे हे वेगवेगळे डिझायनर जर ब्रॉच पाहिजे असतील, हेअरस्टाईल, तर हे सर्व तुम्हाला ह्या मार्केटमध्ये मिळतील. तुम्हाला मी या डिझाईन दाखवते. हे बघा खूप छान आहे. तर तुम्हाला हे बघा जर तुम्हाला जर हेअरस्टाईल करता येत नसेल ना तर बघा ही एक हेअरस्टाईल तुम्ही डायरेक्ट घेऊन जायचं आहे, आंबाडा घालायचा आहे, डायरेक्ट तुम्हाला हे असं लावायचं आहे. साठ रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे हेअरस्टाईल आहेत. म्हणजे तुम्हाला लॉंग हेअरस्टाईल पाहिजे असेल ना तर तीसुद्धा ह्या मार्केटमध्ये तुम्हाला मिळेल. हा बघा हा जो हेअर ही हेअरस्टाईल आहे एकशे वीस रुपयाला आहे. इथे पण बघा स-, साड्यांचा स्टॉल आहे आणि ही एक रेड कलरची साडी पण बघू शकता, खूप मस्त एकदम. काय प्राइस आहे?
और गंजा है, बारह सौ रुपये है, कमी करून देणार.
ओके, बाराशे रुपयाला आहे ऑर्गेन्झामध्ये. बघा खूप सुंदर कलर आहेत. तुम्हाला रेग्युलर वेअरसाठी पण साड्या पाहिजे असतील तर त्यासुद्धा इथे आहे.
हेलो भाई, दो ही पीस बचा लेना, दो ही पीस बचा खाली हो गई.
या मंडे मार्केटमध्ये ना आपल्याला साड्यांचे स्टॉल जास्त पाहायला मिळत आहेत आणि हे साड्यांचे साड्या घेण्यासाठी आहे ना खूप गर्दी आहे या मार्केटमध्ये. तर इथे बघा अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर इथे बघा एकदम फॅन्सी साड्या आहेत. काय प्राइस आहे याची? तर दोन हजार रुपयाची साडी आहे, पंधराशे रुपयापर्यंत मिळेल आणि डिझाईन तर खूप मस्त आहेत एकदम, म्हणजे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे ना या साड्या आहेत. आणि इथे बघा म्हणजे तुम्हाला जर ट्रॅडिशनल साड्या पाहिजे असतील ना त्या पण तुम्ही इथून घेऊ शकतात. आणि या साड्या घेण्यासाठी ना या मार्केटमध्ये खूप गर्दी आहेत आणि या मार्केटमध्ये ना असे दोन तीन स्टॉल आहेत. तर बघा इथे पण एक स्टॉल आहे आणि तुम्ही जी साडी घेणार ना ती साडी तुम्हाला ओपन करून दाखवणार. हे बघा त्या साईडला पण बघू शकता. हे बघा तर हे बघा तर इथे पण तुम्हाला अशा छान अशा साड्या पाहायला मिळतील.
हे Monday market खूप मोठं आहे आणि या मंडे मार्केटमध्ये ना खूप सारे असे स्टॉल आहेत. तर मी तुम्हाला सर्व स्टॉल दाखवणार नाही आहेत, जिथे तुम्हाला खरेदी करता येईल ना ते स्टॉल दाखवणार आहेत. तर आता माझ्या इथे आहे ना बघा खूप सुंदर अशा कुर्तीज आहेत, तर त्या आपण पाहणार आहोत. तर इथे बघा आलिया पॅटर्न, तुम्हाला रेग्युलर यूज करणाऱ्या कुर्ती या सर्व इथे आहेत. ते बघा हे पडदे आहेत आणि पडदे घेण्यासाठी पण खूप अशी गर्दी आहे. असे वेगवेगळे असे पडदे आहेत आणि इथे बघा हे डिस्प्लेला लावलेले आहेत. हे खूप मोठं असं ग्राउंड आहे आणि या ग्राउंडमध्ये हे मार्केट लागलेलं आहे. आणि इथे पण बघा व्हाईट कलरचे शर्ट आहे, कोणतेही शर्ट घ्या शंभर रुपयाला आहे. हे बघा, या बघा कॉटनचे शर्ट आहेत. कुर्ती घेण्यासाठी पण गर्दी झालेली आहे. आपण कुर्तीच पाहूया. पूर्ण पॅन्टसेट आहे, साडेतीनशे रुपयाला आहेत आणि याच्यामध्ये कलर सुद्धा बघू शकता, खूप मस्त आहेत एकदम. त्यानंतर इथे लहान मुलांचे टॉईज आहेत. ही गाडी आहे, कोणतीही घ्या शंभर रुपयाला. तर इथे ही एक गाडी आहे. त्यानंतर इथे ट्रॅक्टर आहे. तर इथे बघा हे घर आहेत. तर असे हे वेगवेगळे टॉईज तुम्हाला इथे पाहता येतील. हे बघा मस्त येते एकदम. त्यानंतर लहान मुलांसाठी इथे पण बघा इथे हा पूर्ण डॉक्टर सेट आहे, तो पण शंभर रुपयाला आहे. तर खूप सारी अशी खेळणी आहेत, म्हणजे कोणतेही घ्या शंभर रुपयाला आहे. तर इथे लहान मुलांचे शूज आहेत आणि मस्त असे कलरफुल प्लेन वगैरे एकाच कलरमध्ये पाहिजे असेल ना तर दोनशे रुपयाला हे शूज आहेत आणि त्याच्यामध्ये कलर सुद्धा पाहू शकता. रेग्युलरसाठी जर चप्पल पाहिजे असेल ना तर ती सुद्धा आहे, ही आहे शंभर रुपयाला. तर इथे खूप साऱ्या अशा डिझाईन आहेत. इथे मोठ्यांच्या सँडल आहेत, म्हणजे एकाच लाईनमध्ये ना तुम्हाला खूप साऱ्या अशा सँडल शूज पाहिजे असतील ना तर ह्या मार्केटमध्ये मिळतील. तर आणि बघा खूप साऱ्या अशा व्हरायटी आहेत. इथे सर्व असे रेडीमेड ब्लाऊज लावलेले आहेत. तर आता इथे बघा ह्या सर्व अशा जर तुम्हाला भरलेले असे ब्लाऊज पाहिजे असतील तर बघा खूप असे एका लाईनमध्ये बघा खूप सुंदर असे ठेवलेले आहेत. साडेतीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि त्याच्यावरची डिझाईन पण बघू शकता. तर हा एक ब्लाऊज बघा खूप मस्त एकदम पूर्ण भरलेला आहे ग्रे कलरमध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला कलर सुद्धा मिळतील. त्यानंतर खाली जे ब्लाऊज लावलेले आहेत ना हे अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत. तर आता याच्यामध्ये बघा हे एवढे सारे असे कलर आहेत. म्हणजे तुम्हाला जसं मल्टी कलरचा ब्लाऊज पाहिजे असेल ना तर हा बघा हा एक मस्त आहे एकदम. त्यानंतर तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये ब्लाऊज पाहिजे तर असे हे वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्ही ब्लाऊज बघू शकता. सिक्वेन्समध्ये ना ब्लाऊज आहेत आणि याच्यामध्ये बघा हे एवढे सारे असे कलर आहेत. तर तुम्ही या मार्केटमध्ये आलात ना तुम्हाला ब्लाऊजमध्ये खूप सारी अशी व्हरायटी पाहायला मिळेल. तर इथे हा एक ब्लाऊज बघू शकता बघा मल्टी कलरमध्ये, तुमच्या कोणत्याही साडीवरती हा मॅचिंग होईल. त्यानंतर इथे पण बघा तर तुम्हाला प्लेन कलरमध्ये ब्लाऊज पाहिजे असेल तर तो सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर हा एक ह्याच्यामध्ये पण बघू शकता बघा सिक्वेन्स वर्क केलेले पण खूप मस्त आहेत असे. इथे फॅन्सी ब्लाऊज सुद्धा आहेत बघा, अमरेला हात आहेत आणि याच्यामध्ये पण तुम्हाला खूप सारे असे कलर पाहता येतील.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोढा हेवनमधील Monday market दाखवलेलं आहे आणि या मंडे मार्केटमध्ये काय काय आहे ते सुद्धा दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.